नमस्कार मंडळी, आज आपण बघूया पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं भीमा कृषी प्रदर्शन 2025. तर हा व्हिडिओ सोमवारी शेवटच्या दिवशी हा व्हिडिओ आपण केलेला आहे, कारण 21, 22, 23 3 दिवस या चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये आम्ही सगळ्यांनी शेवटच्या दिवशी जायला वेळ मिळाल्यानंतर हा व्हिडिओ आम्ही केलेला आहे पूर्ण. शेवटचा दिवस आणि शेवटचा क्षण जरी असला तरी ह्या प्रदर्शनामध्ये एवढी अफाट गर्दी आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद खूप प्रमाणात होता. भीमा कृषी प्रदर्शन ह्यामध्ये नामवंत अशा कंपनी किंवा प्रदर्शनात भरवलेल्या वस्तू ह्या खरोखर बघण्यासारख्या असतात. शेतीमध्ये लागणारी अवजारी, घरोपयोगी पदार्थ, घरोपयोगी वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू, गाडी, घरात लागणारे छोटे छोटे पापड, कपडे, वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी या प्रदर्शनामध्ये भरवलेल्या जातात, विक्री केली जाते. आणि हेच पाहण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील खूप प्रमाणात लोक इथं व्हिजिट देऊन जातात. संध्याकाळची वेळ असल्यामुळे, सोमवार असल्यामुळे, सुट्टी असल्यामुळे माणसं भरपूर प्रमाणात येऊन गेलीत किंवा आपण म्हणू शकतोय आले आहेत. मोठ्याच्या मोठ्या ह्या प्रदर्शनामध्ये प्राणी, पशु पक्षी हे भरपूर प्रमाणात आलेले आहेत आणि याच व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप मोठं असं प्रदर्शन असल्यामुळे थोडा मोठा व्हिडिओ होऊ शकतो, पण व्हिडिओ हा कमीत कमी घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, कारण खूप मोठं हे प्रदर्शन भरलं होतं. खूप अशा स्टॉल लागल्या होत्या. आताच म्हणायला गेलं तर बरोबर रात्रीचं 7:30 वाजले होते. प्रदर्शन तर असं गच्च प्रमाणात भरलं होतं. बघल तिकडे गर्दी, मोबाईल पण धरायला भीतीच वाटत होती, कारण खूप प्रमाणात गर्दी होती.
छोटी छोटी माणसं पण इथं विक्रीसाठी बसलेले होते. आता हे छोटासा बाजूला घेऊन बसलेला 10 रुपयाला त्याची कुठली तरी बर्फी. अशाच प्रकारे छोटे मोठे व्यावसायिक आपल्या वस्तू विक्रीसाठी आणत असतात. घरात लागणारे तर साहित्य एकापेक्षा एक वेगवेगळ्या प्रकारचं आम्हाला बघायला मिळालं. शेतातील लागणारे तर सर्व प्रकारच्या अवजारे तिथं होते. हा मसाज सेंटर पण होता बघा, एक नंबर वाटालता. इथलं जे विक्रीसाठी आलेलं पोरगं ते पण व्हिडिओसाठी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. भावानं विचारपूस केली आणि तो यूट्यूबला सबस्क्राईबही करून गेला. नाव विचारल्यानंतर हाच तो मेंबर होता बघा. एक नंबर स्वभाव होता. तिथे विक्रीसाठीच कोल्हापूर जिल्ह्यातून नाही तर कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेरून लोक येतात, कारण ह्याच प्रदर्शनामध्ये बऱ्यापैकी काहीतरी विक्री करून छोटासा नफा कमवण्याचा यांचा हा प्रयत्न असतो आणि त्या खरोखर त्या प्रयत्नाला त्यांना यश येतं. आता हा तुम्हाला मी जो व्हिडिओ दाखवायला लागलो आहे तो लिकेजच्या टुबा, ज्या लिकेज जे आपलं असते घरातलं पिंप, प्लॅस्टिकचे बॅलेर, हे फक्त टूब काय करायची, मेणबत्तीला वगैरे गरम करायची आणि विरघळल्यानंतर डायरेक्ट आपण जिथं होल पडले तिथं ती लावायची. पूर्णपणे ते होल पूर्ण पॅचअप होतं आहे. याची पूर्ण पाकिटाची किंमत फक्त 100 रुपये होती आणि त्या 100 रुपयाच्या पाकिटमध्ये आपल्याला 5 टुबा मिळणार होत्या. म्हणजे ती टूब तुम्हाला किती रुपयाला पडली, 20 रुपयाला टूब पडली. त्या 20 रुपयाच्या टूबमध्ये 10-12 बॅलर असलं पॅक करून होतील. एक नंबर वाटायला ती. आता ते प्लास्टिकचं वगैरे काय लिकेज होईल नाही होईल ह्या भाग वेगळा, पण प्रदर्शनामध्ये हे एक मला चांगलं असं वस्तू वाटली घेण्यासारखी. असंच काहीतरी प्रदर्शनामध्ये नवीन काहीतरी बघायला मिळते म्हणूनच आम्ही इथं गेलतो. मित्रांनो, तुम्ही जर प्रदर्शन बघितलं नसचिला, आला नसचिला, ह्यावेळी चुकला असेल, पण पुढल्या वेळी मात्र यायचा प्रयत्न नक्की करा. दरवर्षी हे प्रदर्शन भरलं जाते. आपल्याला लागणाऱ्या वस्तू घ्यायचं जरी नसलं तर बघून तरी यायला तर काही पैसे पडत नाहीत आपल्याला. बघून जरी आलं तर काय काय मिळते, काय काय आपला फायदा होऊ शकतो ह्यातनं आपल्याला सगळा प्रदर्शनमधनं बघायला मिळणार आहे.
आम्ही जात असताना मोटर पण तिथं आम्ही बघितली घरगुती. घरगुती लागणारी मोटर, शेतातील लागणारी मोटर, ही बघा की आता हे शेतातल्या मोटर सगळ्या. कसलं भारी प्रदर्शन सगळं. आता आम्हाला माहीत पण नव्हतं या एवढे मोठे मोटरी असतात वाटतं, कारण ह्या आता छोट्या छोट्या मोटर दिसतात, ह्यापेक्षा मोटर आम्ही मोठी कधी बघायलाच नव्हती. आणि ह्याची किंमत पण खूप कमी होती. 800 ते 1000 रुपयापासून असणाऱ्या चालू मोटरी 30-30, 40-40, 50-50 हजार रुपयाच्या मोटरी एवढी प्राईज होती. कारण कसं आहे, आपल्याला माहीत नसते, बघितल्याशिवाय कळत नाही. म्हणून वेळ असला नसला वेळ काढून प्रदर्शन वगैरे बघायला मिळणं किंवा काहीतरी नवीन युनिक असं शिकायला मिळत असतं. तर तुम्ही पण जायचा प्रयत्न करत जावा मित्रांनो. आता ह्या प्रदर्शनामध्ये आम्ही एन्जॉय करायलाच गेलतो, कारण दरवर्षी काहीतरी नवीन नवीन बघायला मिळते. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं म्हणून मला ती ट्यूब बघायला मिळाली. पुढं पुढं तर मोबाईलचं कवर, ह्याचं छोटं मोठं ट्रॅक्टर, कसलं भारी वाटत होतं.
कारण बाहेर कुठं तर बघायला आपण गेलो तर असं बसायला, गाडीवरनं हाताळायला वगैरे काहीच मिळणार नाही. पण प्रदर्शनाला आल्यानंतर, बघायला आल्यानंतर आपल्याला हाताळायला, बघायला, पाहायला सगळं मिळतं. म्हणून प्रदर्शनाला यावं मित्रांनो, स्वतः समोर बघावं, हाताळावं, प्राईज पैसे विचारावं, हाच तर खरा आनंद असतो आहे. छोट्या छोट्या मुलांचा तर खूप मोठा आनंद होता. आता मी व्हिडिओ करताना बघून तो भाऊ आपला लाजायला लागलेला. पण काय, तुमच्यासाठी व्हिडिओ करायचा, यूट्यूबला टाकायचा, यूट्यूबमध्ये माणसं बघत आहेत म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. सबस्क्राईब पण करा मित्रांनो, तुमच्या भावाला जरा मदत म्हणून सबस्क्राईब
वगैरे करा. व्हिडिओ आवडला,
व्हिडिओ छान वाटला तरच करा, आपली काही जबरदस्ती नाही की सबस्क्राईब केलंच पाहिजे. नवीन नवीन असलेलं कोल्हापूरमधले इव्हेंट, नवीन नवीन असलेले फार्म हाऊस, फूड, रील्स, हे सगळं प्रमाणात कोल्हापुरातलं आपण सगळं दाखवत असतो. कोल्हापुरातलं तुम्हाला जीवन, आनंद हे सगळं तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा एक छोटासा माझा प्रयत्न असतो. आणि त्या प्रयत्नाला तुमच्यासारखे असणारे प्रेक्षक खरोखर खूप छान वाटते. कोल्हापूरमधले सगळे इव्हेंट आपण यूट्यूबच्या व्हिडिओवरती, यूट्यूबवरती टाकायचा
पूर्ण प्रयत्न करत असतो आहे. तुम्हाला कोल्हापुरातले नवीन नवीन मिळणारे अपडेट, कोल्हापूरमध्ये असलेल्या इव्हेंट, हे सगळं आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती आपण अपलोड करतो आहे. सगळं काय पण असू दे, कोल्हापूरमध्ये काही पण असू दे, सगळं आपण यूट्यूबच्या व्हिडिओवरती टाकतो आहे. तर मित्रांनो, कोल्हापूरमधले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करायला लागते भावाला, आपल्या मदत करायला लागते भावाला. मिस्टर सूरज कांबळे यूट्यूब चॅनलचं नाव. तर या प्रदर्शनामध्ये आम्ही ह्याची प्राईज विचारली ह्या नांगरची. टोटल 6 महिन्याची वॉरंटी या नांगराची त्यांनी आम्हाला सांगितली आणि 55,000 रुपयेपर्यंत हे नांगर आपल्याला बसते मित्रांनो. त्यांना मी विचारलं, वॉरंटीमध्ये काय काय तुमचं घरी येऊन रिपेअर करतात का आपण घेऊन यायला लागते? तर त्यांची होम सर्व्हिस होती. यानंतर कळाले की होम सर्व्हिस पण असत्या. म्हणून मी त्यांना विचारलं. आता आमचं काय शेत नव्हतं सोडा, नांगर काय उपयोग नव्हताच, तरी पण कळालं ना आम्हाला हे जी प्राईज असत्या 50-55 हजार रुपये, प्लस त्याला वॉरंटी असत्या, घरी येऊन रिपेअर केलं जातं आहे. हेच या प्रदर्शनातनं नवीन काहीतरी माहिती मिळते. त्याच्यानंतर आम्ही गेलो सगळी मसाज सेंटरला. मसाज सेंटर त्याची प्राईज त्यांनी आम्हाला 2200 रुपये सांगितले. मग काय, आमच्यातली एकापेक्षा एक पोरं तिथं मला जरा करा, मला जरा करा म्हणून सगळी पुढं पुढं व्हायला तिथं. पब्लिक पण त्यांच्या तिथं ढीगभर होतं, मला मसाज करा, मला मसाज करा. मी पण नंतर मसाजसाठी गेलो. भाऊ काय मला लवकर मसाजच करेना. माझी पण मान दुखायला लागलेली. मी म्हटलं मानाचं जरा दुखायचं कमी वगैरे येते का बघूया मसाजनं. कारण का भावानं काय आम्हाला मसाज केलीच नाही लवकर. चला म्हटलं, पहिला कोण आले त्याला सर्व्हिस तर चालतंय, ठीक आहे, आपण पण वाट बघत बसूया मग काय आता पर्याय नाही. त्याच्यानंतर मला घेतलं मसाज करायला, पाठीवरनं मानवरनं सगळीकडनं असं ते मशीन फिरवल्या, एक नंबर व्हायब्रेट वाटायला लागतं, क्वालिटी वाटायला लागतं. प्राईस जरा जास्तच होती हो, 2200 2500 रुपये तो मेंबर सांगायला.
पण मसाज एक नंबर मसाज होत होतं. सगळीकडं गर्दी असल्यामुळं नाही कुठं बघू आणि कुठं नको असंच होत होतं, कारण आपल्याला सगळ्याच गरजेच्या वस्तूच तिथं दाखवायला होत्या हो. पण विषय काय होता, काही घ्यायचं का नाही ते काय कळत नव्हतं. हे आता मशिनरी वगैरे घेऊन काय उपयोगच नव्हता हो. खरं म्हणजे काय आमची शेती वगैरे काहीच नाही आणि असलं घेऊन काय करू. खरं बघायला एक नंबर वाटते असलं काहीतरी नवीन नवीन काहीतरी बघितल्यावर आपल्याला माहिती पण मिळत्या, बऱ्यापैकी चांगली माहिती मिळत्या. त्याच्यानंतर मग आम्ही पुढं जाईल तसं पुढं जाईल तसं शेवटचा दिवस असल्यामुळं सगळ्या कुठलं कुठलं स्टॉल रिकामं पण झालं होतं.
आम्ही म्हणत होतो दुपारी आलो असतो तर बरं झालं असतं. जरा काय काय असते, त्यांचं टायमिंग संपलेलं असते किंवा सगळा सेल झालेला असतो आहे, अशा पण गोष्टी होत असतात. त्यामुळं काही काही लोकजण पॅकिंग तेन करायला लागलेली आहेत. दुपारी सकाळी किंवा जरा मॉर्निंगला आलो असतो तर सगळं बघायला मिळालं असतं. आता तर इथं बघा की चक्क फुकट, चक्क फुकट, चक्क फुकट, चक्क फुकट असाच सेल चालू. माणसं काय फुकट म्हणल्यावर डायरेक्ट गर्दी करतातच हो. पण त्यांनाच नाही कुठं माहिती होतं तिथं काय फुकट आहे. तर तिथं काय ते आयोडेक्स विक्स सारखं नसते काय, तसलं ते फुकट होतं. त्याच्यानंतर मग आम्ही इलेक्ट्रिक गाडीकडे गेलो. आता हे ब्रँडेड गाड्यांपेक्षा इथल्या लोकल गाड्या पण एक नंबर वाटायला त्या. फक्त आणि फक्त 72,000 रुपयाला 3 वर्षाची वॉरंटी अशी इलेक्ट्रिक स्कूटी पण होती. त्यांनी म्हणलं 3 वर्ष काय पण मेंटेनन्स येऊ दे, सगळं फ्रीमध्ये होणार. गाडी तर एक नंबर वाटायला ती, पण गर्दी एवढी त्याच्यापाशी काय नव्हती. कारण कसं असतंय, गाडी वगैरे घेताना लोक जास्त करून ब्रँडेडच घेण्याचा प्रयत्न करत असतात. पण यूज अँड थ्रो म्हणलं तर गाडी ती 72,000 रुपयाला 3 वर्षाची वॉरंटी, किती पण काय पण किती पण पळवली तर चालत्या. अशा प्रकारे पण गाडी घेतल्यानंतर एवढं काय वाईट नसते, कारण त्यांच्या कंपनीची वॉरंटी पण चांगल्या प्रकारे असत्या आणि आपण चांगलं वापरू शकतो आहे. 3 वर्षात त्या 72,000 रुपयाचे पैसे कधी फिटून जातील हे आपल्याला कळणार पण नाही. 3 वर्षानंतर अजून 3 वर्ष म्हणजे टोटल 6 वर्षे पण आपल्याला वापरता येतील. त्याच्यात जरासं पुढे गेल्यानंतर TVSवाल्यांच्या 2 गाड्या पण इथं लागलेल्या. आम्ही गेलतो त्यावेळी 2च होत्या, कारण त्याच्या आधी सकाळ सकाळी एक 5-6 तरी असतील. तर हे आमचे आजी मिस्त्री डायरेक्ट गाडी बघितल्यानंतर डायरेक्ट ट्रायललाच गेलेत. ही TVSची लुना गाडी, त्या गाडी लय प्रसिद्ध होती जुन्या काळी. आता पण बऱ्यापैकी लोकांच्याकडं असत्या, जरा जुन्या लोकांच्याकडं, त्यांना ते आवडत्या चालवायला किंवा वापरायला वगैरे. ते बरेच कस्टमर असतात त्या लुनाकडं आहेत. आणि TVSची ती फेमस झालेली गाडी आहे लुना म्हणून. त्याच्यानंतर हे होंडाच्या महालक्ष्मी होंडा आहे की नाही, त्यांच्या इथं गाड्या पण लागलेल्या, युनिकॉर्न, होंडा, हॉर्नेट, ॲक्टिवा वेगवेगळ्या प्रकारच्या होती. हे हॉर्नेट 6Gच्या वरचं मॉडेल होतं. काय काय नवीन लॉक वगैरे आले ते सगळं मिस्त्री बघालतात, चेक करालतात. ह्यातली स्पोर्ट बाईक पण गौरवला आवडलेली, त्यानं पण ट्राय केली त्याच्यावरती बसून वगैरे. कारण होंडाच्या गाड्या कसल्या असतात, त्या स्पीड वगैरे म्हणला तर क्वालिटी एक नंबर क्वालिटी असत्या.
होंडाला तोड नाही कशाची. त्याच्यात समोर बघायला गेलं तर हिरोवाल्यांच्या पण गाड्या होत्या. ह्याच्यामध्ये स्प्लेंडर कशी काय त्यांनी लावली नव्हती काय कळालंच नाही, कारण एवढं स्प्लेंडरनं जग गाजवलं आहे आणि ह्या हिरोच्या कंपनीवाल्यांनी कुठं स्प्लेंडर लावलीच नव्हती. डिलेक्स वगैरे गाड्या लावल्या आणि स्प्लेंडर लावता आलं नाही यांनाच नाही. ते एक मला जरासुद्धा गोष्ट आवडली नाही, कारण स्प्लेंडर ही स्प्लेंडरच आहे. लोकल माणसांची सगळ्यात आवडती म्हणजे स्प्लेंडर. फोर व्हीलर पण होत्या, फोर व्हीलर पण बऱ्याच होत्या. आम्ही काय तिकडे गेलोच नाही सोडा फोर व्हीलर, लांबनच उगाच बघितलं. तवरच्यान इथं बुलेटजवळ गेलो तवरच्यान काय आमच्या ओळखीचा एक मित्रच भेटला हो बुलेटवाला. मग काय डायरेक्ट म्हणला मी बुलेट घेऊनच बाहेर जाणार अजय मिस्त्री म्हटला. तर ह्या बघा की व्हाईट कलरची बुलेट तर एक नंबर वाटाल ते. काय क्वालिटी, बुलेटचा स्टेटस काय विषयच नाही, कारण क्वालिटी आहे शेवट. 2.5-3 लाखापासून पुढं होत्या, तर क्वालिटी ते क्वालिटीज. बुलेटचा कम्पेअर कोण नाहीच आहे. बुलेटवरती पण बसून बसून बघितलं, आमच्या मित्रांनी फोटो वगैरे काढलं, काय क्वालिटी वाटत होतं, जाऊच वाटत नव्हतं तिथनं. शेवट त्या आमच्या अजय मिस्त्रीला म्हटलं चला जाऊया चला, कारण बघायचं अजून भरपूर काय काय. तर याच्याबरोबर गौरव पण म्हणला असलीच घेतली असती बरं झालं असतं आयक्यूब घेण्यापेक्षा, म्हणजे काय पेट्रोल टाकूनच कंटाळा असतं आला असता व्हायला. ह्यो टाकणार 50चं आणि काय परवडायचे ह्याला बुलेट. बुलेटला बुलेट टँक फुल करूनच गाडी पळवायला पाहिजे, तर कुठं ती लॉंग रूटला चांगले आहे. हे बघा की व्हाईट कलर मला तर लय आवडलेली. माझा फोटो पण पोरासनी सांगत होतो काढा काढा काढा, तर एक फोटो काढणं झालेलं. ह्योच बघून बसालाय, बसून बघतोय पाय पुरत्याला का, इकडे तिकडे बघतोय कोण येते कोण जाते ओळखीचं, काय सगळी बम. तेव्हाच्यान केदार पाटील म्हणले मी असेच घेणार आहे मोठं झाल्यावर. मी म्हणलं अजून किती मोठा होणार रे, नाही नाही घ्यायचे आहे जरा पैशाची जुळणा. आत्ता भावाची 10वी झाल्या तेव्हाच्यान म्हणतोय बुलेट घेणार आहे. आमच्या काळी असलं काय नव्हतं, सायकल म्हणजे लय झालं. आम्हाला 12वीपर्यंत सायकलच होती. 12वी झाल्यानंतर 2-3 वर्षानंतर आम्हाला ती स्प्लेंडर मिळाली. आणि ह्या पोरासनी 10वी झाल्या झाल्या गाडी, 10वी झाल्या झाल्या मोबाईल पाहिजे. त्याच्या जरासं पुढे गेल्यानंतर हे असं बघा फोल्डिंग टेंट फक्त 1500 रुपयाला, वॉटरप्रूफ. घरातनं बाहेर वगैरे काढलं की तसलं वापरायला एक नंबर आहे बघा. जंगला बिंगलात टूरला वरून जात असलं हे वापरायला एक नंबर होतं. हे तर किती रुपयाला होतं बघा की 1800 रुपयाला, 1800 1500. त्याच्यानंतर जरासं पुढं गेलो तर हा फोल्डिंग करत्याला टेबल.
निवांतवाणी 550 किलो सहन होतील असा हा टेबल होता. प्लस तो फोल्ड पण करता येत होता. म्हणजे आपण इकडं तिकडं कुठं पण शिफ्टिंगसाठी घेऊन गेलो, ह्या रूमवरनं त्या रूमवर कुठं अभ्यासाला गेलो तर एक नंबर टेबल होता. बघा की निवांतवाणी चौघं कसं पण निवांतवाणी लिखाण अभ्यास वगैरे करू शकतात. मला पण तो टेबल खूप आवडला. त्याची किंमत बरोबर 2800 रुपये होती. 2800 रुपयाच्या मानानं खूप चांगला होता सोडा. त्याच्यानंतर जरासं पुढे गेल्यानंतर हे सगळे कडधान्य वगैरे हे सगळे ह्याच्यामध्ये दाखवत होते. कडधान्याच्या इथं पण बऱ्यापैकी गर्दी होती. त्याच्यानंतर हे सावंत सेंद्रिय फार्म, इथं तर काय ऑर्गॅनिक हे फ्रूट वगैरे होतं का नाही ते सगळं होतं. इथं तर गर्दी भरपूर होती. हे पण कोल्हापुरातलं फेमस ठिकाण आहे आणि ह्यांची माझ्या मते ह्यांची पर्सनल गिराईकच इथं ढीगभर होती, त्यामुळे इथं गर्दी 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 वाटाल ती. आम्ही काय तिकडे गेलोच नाही सोडा, आम्हाला काय तिकडलं काय नकोच होतं आणि बघायचं पण नव्हतं, त्यामुळे आम्ही काय तिकडे गेलोच नाही. त्याच्यानंतर गर्दीतनं जरा पुढं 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 वाट काढत गेलो. तवरच्यानं इथं काहीतरी दिसलं की वेगवेगळ्या प्रकारची बी पण होतं, जेणेकरून फुलं वगैरे येतात. ह्याच्या जरासं पुढे गेल्यानंतर हे बघा BP वगैरे चेक करत्याला का काहीतरी होतं. दादाला काही कळत नव्हतं तरी पण सगळं उघडून बघालतं, तरी बरं कोण काय बोलत नव्हतं. काय कसं पण किती पण काय पण चेक केलं तर चालते हो. काय माणसं सगळं ट्राय करू देते. पुढं पुढं तरी जाईल केलं टेस्ट करायला सगळं मिळत होतं, पापड वगैरे खायला मिळत होतं. सगळी पोरं आपली आमची घेणार नाहीत, किती रुपये किती रुपये किती रुपये, आणि उगाच टेस्ट करून घेत होती तेव्हा. तर हे बघा हेच इथं सगळं अगरबत्ती कापूर देवाला लागत्याला तेल वगैरे सगळं इथं देवपूजेला जे जे काय लागतंय ते सगळं इथं ह्या स्टॉलवरती मिळत होतं. त्याच्यानंतर काय मग जरासं आम्ही डायरेक्ट पुढल्या लाईनीला गेलो. पुढल्या लाईनीला गेल्यानंतर काय पोरं आमची बसलेली वाटच बघत, ह्यो चुकलाय बघ, त्यो चुकलाय बघ, ह्यो कुठं राहिला, त्यो कुठं राहिला. हे सगळे आम्ही एकत्र नव्हतो चला, टोटल आम्ही 8 ते 10 जण, 8 जण गेलो होतो. हे बघा हे इथं प्लॅस्टिकचं आहे ते म्हणते माझे मित्र फोडून दाखव, आपटून दाखव. मी म्हणलं काय रील्स बघायला आहेस रे, नाही नाही आपटून दाखवल्यानंतरच घेणार. मी म्हणलं घेणार.
मी म्हटलं घेणार तर नाहीच, पण लोकांचं कशाला बात करतोयस रे, चल पुढं जाऊया. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो लाईव्ह TV. हे आमच्या मित्राचे फ्रँचायझी आहे भावांनो. लाईव्ह TV पण एकदम क्वालिटी तर स्वस्तात मस्त आणि फीचर तर एक नंबर. तुम्ही जर कुणाला TV घ्यायचा विचार करत असशीला तर गंगावेशमध्ये आपलं लाईव्हचं दुकान आहे, तिथे एकदा विजिट नक्की करा मित्रांनो. कसं असतं TVमध्ये यूज अँड थ्रूमध्ये असले TV वापरलेले एक नंबर. तेवढंच TV घेतली, 4-5 वर्ष वापरली, टाकून दिली, बरं पडते. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर हे काय तर हे सगळं कटिंगचं मशीन होतं.
काकडी कटिंग, कांदा कटिंग, तुमचं लसूण कटिंग, सगळं कटिंग करून देत होतं फक्त 250 रुपयाला. आणि त्याच्यानंतर हे पूर्ण आपटून पण दाखवत होतं, किती मजबूत आहे हे पण सांगत होतं. गर्दी तर तिथं अफाट होती आणि एका सेकंदामध्ये काय बनवून बारीक करून देत होतं. इथं 3-4 मेंबर होते, ती एकदम चांगल्या प्रकारे माहिती सांगत होती आणि गर्दी पण भरपूर लोकांची होती आणि इथं कस्टमर पण पॉझिटिव्ह होती घ्यायच्या दृष्टिकोनातनं. तिथं मग डायरेक्ट आम्ही पुढं पुढे गेलो तर हे सगळं समृद्धीचं बाजार, जे आपल्याला काही घरगुती लागणाऱ्या वस्तू असतात त्या सगळ्या समृद्धीच्या तिथं मिळत होत्या. तिथनं जरा पुढे गेल्यानंतर डायरेक्ट फिंगर चिप्स वगैरेच करायला चालू होतं किंवा पोरं आमची गप बसत्यात होय, तिथं लागणार पापड बिपड हे सगळं लागलेलं खायला, कारण इथं नाचणीचं एक नंबर लागत होतं तिथं. हे बघा की सगळी जे त्याला जे ते येईल त्याला सगळ्यासनी पापड वगैरे देत होतं. मग मी पण गप बसतोय होय, मी पण व्हिडिओ करत घेतला हातात. किती रुपयाला विचारलं तर भाऊ म्हटला 50 रुपयाला. 50 रुपयाला म्हटल्यावर जरा जास्तच महाग वाटलं हो, कारण इथं आमच्या इथं बाजारमध्ये गेल्यावर 10 रुपयाला येते या पाकिट आणि ते पण ह्याच्यापेक्षा बारकं असते थोडा, पण बरं असते. त्याच्यानंतर पुढं जरा बघितलं तर काय BSNLवाल्यांनी पण लावलेला स्टॉल, कुठलं पण सिम गाड्या फ्री फ्री फ्री, त्याच्याबरोबर रिचार्ज आणि फ्री होता. त्याच्यानंतर पुढे गेलो तर हे होतं ज्यूस. कुठला पण फ्रूट घ्या आणि त्याचं ज्यूस करा आणि एकदम कमी वेळेत. हे सगळं ट्रायल दाखवायला चालू होतं, ज्यूस कसं करायचं, काय कसं करायचं. पोरांना आमची गप बसतात होय, जिकडं बघायला गेलो ते बघायला राहिलं, दुसरंच काहीतरी बघायला तिथं. तिथं काय बल्ब वगैरे होतं तो. आणि हे काय आता बल्ब आता काय करायचं घेऊन, तर कुठला जरी बल्ब लावला तर लाईट बिल तेवढंच येणार. तवरच्या दाद्या माझ्याकडे पळत आला, म्हटला मैत्रीण माझी एक आहे आणि तिथं तिचा व्हिडिओ करायला लागतोय. तर ह्यांचं काय होतं, घरात स्वतःचा व्यवसाय करा. मग त्यांनी आम्हाला बघितल्यानंतर अगदीच छानसे स्माईल देऊन ओळख वगैरे दाखवली. ह्यांच्या घरात बसून वेल्वेट पेन्सिल वगैरे बनवायचं मशीन वगैरे ह्यांच्याकडे मिळत होतं. तर एक नंबर वाटलं यांना भेटून पण आणि त्यांच्या स्टॉलची त्यांनी चांगली माहिती सांगितली. त्याच्यानंतर मग डायरेक्ट आम्ही पुढच्या स्टॉलकडे गेलो. दाद्या म्हणला भावा जरा फोटो पण काढ. मग त्यांच्याबरोबर फोटो घेतला आणि मग काय आम्ही पुढचा प्रवास चालू केला. पुढे जात असताना मग काय पोरासने आमच्या मंचुरियन मसाला दिसला. एक पोरगं मंचुरियन मसाला पण बघायला गेलं, ते गेलं ते काय गायबच झालं, ते काय लवकर आलंच नाही. मी म्हणलं बाबा तुझी तू ये, मी पुढं व्हिडिओ दाखवतो, आमच्या माणसासनी व्हिडिओ दाखवतो म्हटलं आणि ये म्हटलं तुझी तू. मग तो म्हटला येतो येतो चला पुढं म्हटला. तवरच्यान हे तिथं झेंडूबाम वाले लागलेले तर वरडायला, कुठलं पण औषध घ्या, कुठलं पण औषध घ्या, कुठलं पण औषध घ्या, एका मिनटात बरं होणार, एका मिनटात बरं होणार. हे तर ट्रायलला कोण काय जाईनाच, कोण तर जायचं आणि काहीतरी वेगळंच उठायचं हो. त्यामुळं माणसं काय रिस्क घेत नाहीत, खाया प्यायचं तेवढं रिस्क घेतात बा. कुठलं पण काय पण खायला असू दे डायरेक्ट घुसतात.
हे असं आहे बघा, खायचं तेवढं बघणार, खरं काहीतरी अंगाला लावायचं आहे, तोंडाला लावायचं आहे, असलं काय नको म्हणणार. तर भावांनो, आजच्या पुरतं एवढंच. दुसरा पार्ट येणार आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. आजचा पहिला पार्ट बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.